नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. माझ्या साईडला तुम्हाला जो हा व्हिडिओ दिसतो आहे हा शेतकऱ्यांच्या पोरांचाच आहे बरं का. यांचं बॅकग्राऊंड शेतीचे, फक्त हे शेतकऱ्यांचे पोरं असताना शेतकऱ्याला लुबाडायला लागलेले आहेत. सध्या काय झालंय, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्या ठिकाणी pikvima त्यांनी भरलेला आहे. पीक विम्याचा क्लेम करण्यासाठी म्हणजे क्लेमही केलेला आहे. क्लेम केल्यानंतर यादीत नाव आलेलं आहे. यादीत नाव आल्यानंतर सर्वे करण्यासाठी pikvima कंपनीकडनं अधिकाऱ्याकडनं काही पोरं त्या ठिकाणी पाठवल्या जातात आणि ते पोरं कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना लुटतात, त्यांच्याकडनं पैसे घेतल्याशिवाय नुकसान भरपाईच टाकत नाही आणि पैसे दिले नाही तर नुकसान भरपाई टाकत नाहीत. आणि मग त्यामुळं आपण म्हणतो बावीसशे रुपये कसं काय आले, सतराशे रुपये कसं काय आले, तीनशे रुपये कसं काय आले, सहाशे रुपये कसं काय आले. तर हा तोच परिणाम असतो. किंवा आपण म्हणतो गावातल्या दहा पंधरा लोकांना किंवा पंचवीस लोकांनाच इतका मोठ्या प्रमाणात विमा कसं काय आला बाबा, तर त्याच्या मागचं हे कारण असतं की विमा भरत असताना सरसकट शेतकऱ्याचा विचार होत नाही, गरीब दुबळ्यांकडे कोणी बघत नाही, जो प्रवाहात नाही, ज्याच्याकडे व्हॉट्सअप नाही, ज्याचा ज्याच्याकडे पैसे नाही त्याच्या खात्यात विमा नाही, जो धनदांडगा आहे त्याच्याच खात्यात परत परत पैसे. हे जे धोरण आहे हे चुकीचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनो असं काही जर तुम्हाला दिसत असेल तर सरळ तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांना फोन करणे. यांचा फोन तुमच्याकडे नसेल तर सरपंचाकडे असतो, पोलीस पाटलाकडे असतो, गावातल्या ग्रामपंचायत ऑपरेटरकडे असतो, कुणीही एखाद्या चांगल्या व्यक्तीकडे त्याचा नंबर असतो, त्याच्याकडनं कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकाऱ्याचा नंबर घ्या, त्यांना फोन करा. आणि तुम्ही स्वतः नाही, कृषी विभाग अर्थात शासनाच्या वतीनं या असे पैसे घेणाऱ्या मुलांवर त्या ठिकाणी कायदेशीर गुन्हा दाखल करा आणि यांना ताबडतोब जेरबंद करा. मुळामध्ये मला हे जे मुलं आहेत साईडला दिसत आहेत हे पण शेतकऱ्यांचीच आहेत ना, हे दुसऱ्या कुणाची मुलं आहेत का? मग आपण शेतकऱ्याचा मुलगा असताना आपला बाप इतका खस्ता खातोय शेतकरी, मग त्याचंच रक्त आपण कसं प्यावं, हे तुम्हाला थोडंफार लाजा वाटायला पाहिजेत. ठीक आहे, ते काय काय त्यांचं संभाषण आहे हे तुम्ही पुढं ऐका आणि हे ऐकल्यानंतर असं जर तुमचा प्रकार होत असेल तर कृषी विभागाच्या वतीनं तालुका कृषी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी हे करा. आणि जर तालुका कृषी अधिकारी ऐकत नसेल तर त्या तालुका कृषी अधिकाऱ्याच्या सुद्धा नावानं तक्रार पोलीस स्टेशनमध्ये द्या गावकऱ्याच्या वतीनं, की किंवा त्यांच्या याच्यामध्ये दिरंगाई त्यांच्या कामामध्ये, अशा सगळ्या गोष्टी त्यांच्यावर होऊ शकतात. कारण होऊ शकते, तुम्ही पुढे येणं गरजेचं आहे. दुर्दैव आपल्यामध्ये आपल्यामध्ये लीडर जन्मालाच येत नाहीयेत, आपल्यामध्ये सगळे लांगुल चालन करणारे जन्माला येत आहेत. पुढे व्हायला शिका, लढायला शिका, भिडायला शिका. छत्रपती शिवरायांचे वारस आहोत आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अधिकार आपल्याला आहे, त्या पद्धतीने आपण लढलं. महात्मा फुलेंचे वारस आहोत आपण शेतकऱ्यांसाठी. शरद जोशींचे बछडे आहोत आपण, ज्याला शेतकऱ्यांना ज्यांना शेतकऱ्यांना वाघ म्हणून म्हणजे वाघ असलेल्या शेतकऱ्याला जो शिळी झालेला होता त्याला परत वाघ म्हणून जगायला शिकवलं. लढा भिडा.
हे तुम्ही जमा करा, असले तर मग उजूक देतो मी तुम्हाला.
नंतर देता येईल ना हो साहेब, मग आपल्याला काय काय पाच टक्के असतील आहे ना.
पन्नास टक्के म्हणजे एका एकरातला अर्धा एकर जाणे याला पन्नास टक्के म्हणत्या. कोण आहे? दिलीप आनंद सहाने सोनवणे तुम्ही का?
हां.
करा काय करा ते करा, द्या जाऊ द्या. दोनशे रुपये देऊन टाका.
घरी.
दोन गट बाकी नाही झालं अजून.
टाकून देतो ना तुमचे मग दोन गट मी.
ते दोन ते फॉर्म भेटले नाही ना मग ते पाय
सकाळी द्या मला, सकाळी द्या ना.
घ्या घ्या तुम्ही, राहू द्या पुढे या मग तुम्ही.
तुम्ही क्लिअर करता तर द्या ना, तुम्ही काय बेजार करता आम्हाला मग.
हां मग हां द्या करून नाही नाही ते
माझ्याकडून क्लिअर नाही होत ते. माझ्या सरळ सरळ सांगायला तुम्हाला मी, जेवढे पिकाचं फॉर्म येईल तेवढंच क्लिअर होणार.
तिथलंच करणार आहे ते असं आहे ते.
हां, तुम्ही म्हणशाल मी तुमच्याकडे दिलं तर
आता हे समजा आता हे
नाही नाही
सगळं कसं नाही आलं, ते नाही होणार नाही आपल्याकडून.
ते
जे
नाही नाही, हे बा ना, हे बा,
ते ते
ते क्लिअर
हे बा, याच्यावर काय काय
होते तुम्ही धरा हे.
ठीक आहे.
टाकेले इकडे पा.
पन्नास रुपयात नाही होत ना काका.
अरे ते दोन पहा ना तुम्ही, पहा ना करा चेक.
विमा किती तुमचा चेक करा ना. मी सांगतो तुमचा विमा. मी जर पन्नास टक्के बी नुकसान टाकलं तुमचं तर पंच्याहत्तर हजार म्हणजे पस्तीस चाळीस हजार रुपये विमा येईल तुमचा, पन्नास टक्के बी टाकलं तर.
तुम्ही असं टक्क्यात टाकून द्या, सरळ सांगा की बा असं ना करू की बा मी एवढे पैसे लागतील, बरोबर आहे का?
हा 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 लगेच घेऊन टाका.
आणि ज्यांना तिथले ते पैसे काढा आणि कर कर तुम्ही ते फॉर्म लक्षात ठेवा आणि त्याला आळा मारा. ते गोंधळ नका घालू रिकामं,
राहू दे घ्या.
जरा आहे
बरोबर आहे का? नाही ते काय होईल?
हा, हे घ्या, धरा बरं चटकन,
शंभर द्या ना अजून.
नाही ना गरिबी गरिबी जाऊ द्या ते गरिबी जाऊ द्या ते गरीबी.
हे घ्या.
तुम्हाला काही बोललो का नाही?
तुमचा फॉर्म कुठे आहे?
नाही याच्यावर लिहिलं का?
हा व-
नाही हे दे ना माझ्याकडे ते.
नाही नाही, ये ये
हे काय हे काय का ते मागे.
हां
माझा आहे का?
हम्म.
याच्यावर का त्याला?
मी त्याच्यावर जमा करावं लागलो मी हे पण
हे जमा करेल ना ती. हां ना.
हे कोण आहे? समज जुम्मा शाह.
हां.
ते.
तुमची.